नमस्कार, मी पृथ्वी बोलते. होय, तीच पृथ्वी जिच्यावर तुम्ही राहताय. गोल गोल फिरणारी, आकाशातून निळी निळी दिसणारी. मी माती आणि पाण्याने भरलेली आहे. या मातीतून तुम्हाला अन्न देते आणि या पाण्याने सर्वांचे पोषण करते. शेकडो वर्षांपूर्वी मी फार सुंदर होते. हिरव्यागार जंगलांनी बहरले होते. डोक्यावर निळशार आकाश होतं. स्वच्छ शुभ्र पाण्याचे झरे वाहत होते. असंख्य पक्ष्यांची गोड किलबिल होती. कितीतरी रंगांची फळं आणि फुलं माझ्या अंगावर उमलायची. रात्री काळ्याभोर आकाशात करोडो नक्षत्र चमकायची. आज माझं हे सगळं वैभव हरवलं आहे. वाढत्या कार्बन उत्सर्जनानं अंग भाजून निघालं आहे. माती प्रदूषित झाली आहे. पाण्याची गटारं झाली आहेत. हवेचा सुगंध नष्ट झाला आहे. माणसाच्या अनिर्बंध वागणुकीमुळं माझं सौंदर्य हरवलं आहे. माणसाने ठरवलं तर सर्व काही मला परत मिळू शकेल. थोडा, अगदी थोडा प्रयत्न करा. सिंगल यूज प्लॅस्टिक वापरू नका. जंगलांची नासधूस करू नका. प्लॅस्टिकचा वापर कमी करा. थर्माकोलचा वापर कमी करा. मला माझं सुंदर रूप परत द्या. हे फक्त तुम्हीच करू शकता. मी आहे तर तुम्ही आहात. मी तुमचं घर आहे. मी तुमचं अन्न आहे. मी तुमचा श्वास आहे. मी तुमची पृथ्वी आहे.